Vasai Vikas live आपले हार्दिक स्वागत. वसई न्यायालयाला न्याय हवा. वसई न्यायालय इमारत समितीद्वारे दोन सप्टेंबरपासून वकिलांचे बेमुदत धरणे आंदोलन. वसई न्यायालयाची ब्रिटिशकालीन इमारत जुनी झालेली आहे. जवळजवळ सत्तर वर्षे या इमारतीला झाली आहेत. नवीन इमारतीसाठी राज्य शासनाने जागा मंजूर केली आहे, मात्र अद्यापही शास प्रशासकीय मंजुरी न मिळाल्यामुळे इमारतीचे काम सुरू झाले नाही. यासाठी तालुक्यातील सर्व वकील संघटना एकत्र येऊन न्यायालयाच्या इमारतीचे काम तात्काळ सुरू करण्यासाठी वकिलांमार्फत स्थापन केलेल्या वसई न्यायालयाला इमारत समितीद्वारे दोन सप्टेंबरपासून तीव्र आंदोलन सुरू केले आहे. हे आंदोलन बेमुदत असल्याचे समजते. वसई न्यायालय, Parnaka, S T depot, G G college ते पुन्हा वसई न्यायालय अशा पद्धतीने रॅली काढण्यात आली. न्यायालयाची इमारत मिळाली पाहिजे अशा घोषणांसह निवडणुकीच्या आत व आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी इमारतीला प्रशासकीय मंजुरी मिळून कामकाज सुरू करा यासाठी शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी हे आजच आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये तालुक्यातील सर्व महिला, पुरुष वकील तथा चारही संघटनेचे पदाधिकारी, सभासद यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. जोपर्यंत शासन वसई न्यायालयाच्या नवीन इमारतीला प्रशासकीय मंजुरी देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील असे वसई न्यायालय इमारत समितीद्वारे जाहीर करण्यात आले. त्यामुळे याचा परिणाम न्यायदानावर होणार आहे. शासनाने याबाबत तात्काळ हालचाली करून वसई न्यायालयासाठी नियोजित असलेली सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेला तात्काळ प्रशासकीय मंजुरी देऊन नागरिक, पक्षकार, वकील यांना होणारा त्रास कमी करावा. पंचवीस लाख लोकसंख्या, पंचावन्न हजार दावे व दहा लाख बाधित लोक यांना या न्यायालयाच्या इमारतीमधून न्यायदानाचं काम केलं जातं. त्यामुळे ही इमारत आता अपुरी पडत आहे. न्यायाधीशांना व पक्षकारांना बसण्यासाठी कोर्टाच्या फाईल ठेवण्यासाठी कोर्टात जागा नाही. कोर्टाच्या इमारतीत जनरेटर नाही. अशा परिस्थितीत कोर्टात फाईल उपलब्ध होत नाही व त्यामुळे कोर्टाचे कामकाज सुरळीत चालत नाही. कोर्टासाठी सुसज्ज इमारत व्हावी ही मागणी मागील अनेक वर्ष वकिलांमार्फत होत आहे. त्यानुसार वसई येथील सिटी सर्वे नंबर तीनशे शहात्तर मध्ये उच्च न्यायालयाने इमारत बांधण्यासाठी मंजुरी दिली आहे. मात्र ही जागा कोर्टाच्या नावे करण्यासाठी प्रशासकीय पातळीवर प्रचंड विलंब होत आहे. लवकरात लवकर शासनाने सदर जागा कोर्टाच्या नावे करावी व कोर्टाची सुसज्ज इमारत बांधण्यात यावी. न्यायाधीशांची न्यायाधीशांची संख्या वाढवावी व न्यायालयीन प्रकरणाचा निवाडा लवकर व्हावा यासाठी वकिलांच्या या आंदोलनाला सर्वांनी पाठिंबा द्यावा असे आवाहन सर्व वकिलांच्या संघटनेमार्फत करण्यात आले आहे.
ये जो आंदोलन चालू है, एक्चुअली ये मुद्दा तो बहुत पुराना है, लेकिन जैसा आंदोलन चालू है, सिर्फ ये वकीलों का आंदोलन नहीं है, वकीलों का प्रोटेस्ट नहीं है, ये प्रोटेस्ट आम जनता का है। आप यहाँ पे देखेंगे, जैसे बिल्डिंग प्रीमाइसेस की जो बात है, जजेस है, जजेस की तो बहुत सारी जरूरत है, लेकिन वो हिसाब से कम है। कब इसमें इतनी तकलीफ की बात है कि जजेस को वहां बैठने को दिया है जहां पे पहले जजेस का क्वार्टर हुआ करता था, उसमें भी उनके जो बेडरूम है उनमें कोर्ट रूम लगाया गया है, उनका जो ड्राइंग रूम है उसमें रिकॉर्ड रूम बनाया गया है। और अभी तो ये है कि स्पेस की कमी होने के वजह से बाहर एक छोटे छोटे बॉक्सेस बना दिए हैं, जो टीन के बॉक्सेस बना दिए, उसमें जाके काम करने के लिए। तकलीफ बहुत है, इतनी तकलीफ है कि वकील के साथ साथ बाहर के लोग भी परेशान है, जिसके लिए जो न्याय जो देने की बात है, न्याय देने में लेट भी हो रहा है।
जागा द्या, जागा द्या, कोर्टासाठी जागा द्या. अरे जागा द्या, जागा द्या, कोर्टासाठी जागा द्या. अरे बघता काय सामील व्हा. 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 अरे कोण म्हणतो देणार नाही?
जे आंदोलन घेतलं आहे. बघा, ही जी vasai court ची जमीन होती, कौलारू जमीन जी बसता इमारत, ती इमारत जी आहे ना, ती ब्रिटिश काळामध्ये बांधलेली इमारत आहे.
अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
त्याला पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त काल आणि ती
जागा द्या, जागा द्या, कोर्टासाठी जागा द्या. अरे जागा द्या, जागा द्या, कोर्टासाठी जागा द्या.
आजच्या सिडकोच्या जो महानगरपालिकेच्या नकाशात कोर्टासाठी त्यांनी विटंबना ठरली.
आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या सामील व्हा, सामील व्हा.
आपली पंचवीस लाख लोकसंख्या आहे, पंचावन्न हजार कोटीचा आहे, दहा लाख लोक याच्यामध्ये कोर्ट कचेरीमध्ये बाधित आहे. आता त्याकरिता दोन हजार दहा पासून वकील संघटना जागा मिळवण्यासाठी प्रयत्नात आहे. पहिली आजोळ्याची जागा दिली होती, ती टेकडीवरती होती, ती रद्द झाली.
हा इथे रजिस्टर आहे, त्या रजिस्टरवर सही करायची आहे.
मग सन सिटीची होती, ती सी आर झेड बाधित होती, ती रद्द झाली.
या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आहे.
उमेळाची जागा जी आहे ती मीठ उत्पादक संघाकडे लीजने होती, ती रद्द झाली. आणि आता सोयीची जागा जी आहे ती आहे जी पीडब्ल्यू डीची आहे, अठ्ठावन्न गुंठे जागा हायकोर्टाने मंजूर केली आहे, परंतु गव्हर्नमेंटने तसा शासन निर्णय अजून काढलेला नाही.
हा इथे रजिस्टर आहे, त्या रजिस्टरवर सही करायची आहे. या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आहे.
ती mantralaya मध्ये फाईल आहे लास्ट स्टेजला, परंतु आम्हाला भीती आहे की विधानसभेची वसई न्यायालय को जो विद्यमान जो जगह है वो ब्रिटिश काल में नाइनटीन फिफ्टी के पहले दी हुई है. उसके बाद कोई जगह vasai court के लिए नहीं आई है. अभी vasai court की आबादी बढ़ गई है, पचपन हजार मैटर है, दस लाख लोग आबाद उसमें जो है वो बाधित है.
कोर्टाची जागा कोणासाठी? कोर्टाची जागा कोणासाठी?
इसके लिए vasai court को जमीन पहला मिलनी चाहिए.
मिलेगी वो बिल्डिंग बनेगी. तो वजह vasai court की पी डब्ल्यू डी की जो लैंड है वो अट्ठावन एकड़ लैंड हमको देने के लिए हमारे ऑनरेबल हाई कोर्ट ने रेजोल्यूशन पास करके गवर्नमेंट को भेजा है, पर गवर्नमेंट की तरफ से उसको जल्दी सुनवाई नहीं हो रही, निर्णय नहीं हो रहा.
क्या लगता है कहाँ से ये देरी हो रही है?
ये जो है, जो प्रशासन जो रहता है वो प्रशासन से देरी हो रही है. हम लोग लगातार कोशिश कर रहे हैं. अभी फाइल mantralaya में गई है, लास्ट स्टेज पे है और आचार संहिता लग सकती है, तो हमको डर है कि कहाँ आचार संहिता में हमारी फाइल के ऊपर निर्णय कहाँ रुक ना जाए.
सर, हमने सुना है कि नायगांव में आपको जगह पास करी गई है.
नायगांव में हमको जगह दी थी, पर वह जगह जो है वो उधर आदिवासी का आ, मीट उत्पादक संघ का लीज था, वो लीज कैंसिल नहीं हुआ था, इसके लिए वो हाईकोर्ट ने वह जगह मंजूर नहीं की.
आपका ये आंदोलन जो है कब से शुरू है, आप कब से पाठपुरावा कर रहे हैं?
वैसे तो हम पहले आचोले से लेके पिछले दस साल से, दो, दो हज़ार दस से ये लैंड के पीछे है. पहला आचोले में दी जगह दी थी, पर वो भी टेक्निक के ऊपर थी, वो रद्द हो गई. बाद में उमेला की हो गई, बाद में सन सिटी की भी देखी और अभी लास्ट है. तो पंद्रह साल से हम लोग लगातार कोशिश कर रहे हैं और पिछले दो साल से हम लोग ये पीडब्ल्यूडी के लैंड के पीछे हैं.
अलग अलग संगठनाएं हैं, कितनी संगठनाओं का यहाँ आपको इस आंदोलन में सहयोग है?
चार संगठना है, पर सब संगठना इसके लिए एक साथ है.
आपने बेमुद्दत आंदोलन छेड़ा है, क्या आपकी योजना है? अगर सरकार अभी भी आपकी जो मांगे हैं वो नहीं मानती तो आप इस बेमुद्दत आंदोलन को कहाँ तक खींच सकते हैं?
वो आंदोलन तीव्र किया जाएगा.
धन्यवाद सर.